नाईक निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि इयत्ता 11वी व 12वी सायन्ससाठी NEET, JEE, CET integrate program आणि इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज. प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: PCMB तसेच मॅट या विषयांच्या स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, विकली तसेच कंबाईन सब्जेक्टिव्ह ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी DSP प्रणालीची खास सोय. संपूर्ण अभ्यासक्रम सखोल आणि मुद्देसूद शिकवला जात असल्याने एक्स्ट्रा ट्युशन व कोचिंगची गरज नाही. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. एकाच छताखाली JEE, NEET, CET, CA, CS यासह इतर 30 ते 50 परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. 12वी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश, संपूर्ण प्रक्रियेचे मार्गदर्शन. आपला एक योग्य निर्णय आपल्या पाल्याचे भविष्य बदलवू व घडवू शकतो. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: श्रीनगर कुंडल रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क क्रमांक 9011479695 अथवा 9076927474. जिल्ह्यातील तडजोडींची राजकारणाने सध्याची गोंधळाची स्थिती. भाजपमधील पक्षप्रवेशासंदर्भात मोठे वक्तव्य. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विट्याचे ज्येष्ठ नेते अशोक भाऊ गायकवाड यांची NVB news मराठीशी दिलखुलास चर्चा.
नमस्कार, NVB news चॅनेलच्या वतीनं मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी विट्याचे ज्येष्ठ नेते आणि मनमंदिर उद्योग समूहाचे संस्थापक अशोक भाऊ गायकवाड, त्याचबरोबर दैनिक पुढारीचे पत्रकार विजय लाळे, त्याचबरोबर दैनिक तरुण भारतचे पत्रकार सचिन भादुले या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपण अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधनं सुरुवातीला उद्योगधंद्याची पायाभरणी केली.
बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही राजकारणामध्ये प्रवेश केला, त्यावेळी सुद्धा संघर्षातनं आपली सुरुवात झाली.
बरोबर.
आणि एक काळ असा होता की विटा म्हटलं की जसं प्रस्थापितांचं नाव यायचं तसं विट्यामध्ये राजकारणामध्ये राजकीय विरोध कसा असावा म्हणलं तर ते तुमचं एक आदर्श उदाहरण घेतलं जायचं.
बरोबर.
अशा पद्धतीची विरोधाची धार तुम्ही विट्यामध्ये निर्माण केली होती. प्रचंड मोठा संघर्ष तयार केला होता आणि प्रस्थापित खानापूर तालुक्यातली दोन नेते मंडळींना टक्कर जर कोण देऊ शकेल तर तो नवीन चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जात होतं.
बरोबर.
ती परिस्थिती आणि त्यात तुम्ही राजकारणातनं काहीशी अलिप्त भूमिका घेताय. साधारणपणे तुम्ही ज्या ज्यावेळी व्यासपीठावरती येत आहे त्यावेळी एकतर आध्यात्मिक मार्गदर्शन असतं किंवा युवकांना रोजगाराच्या संदर्भात, उद्योगाच्या संदर्भात मार्गदर्शन असतं. हा जो बदल झालाय तो कशामुळे झाला आणि का झाला?
संपूर्ण जिल्ह्याचं राजकारण पाहिलं आणि पतंगराव कदमांच्या बरोबर राजकारणामध्ये फिरत असताना साधारणतः माझ्या लक्षात असं आलं की 96 साली मी पॅनल उभा केलं, प्रचंड संघर्ष केला आणि त्याच्यानंतर 2001 साली ज्यावेळेला नगराध्यक्षाची थेट निवडणूक होती त्यावेळेला उभा राहिलो, प्रचंड संघर्ष केला. परंतु तिथं परिस्थिती अशी झाली की जुनी राजकारणातली मंडळी जी आहे ते नवीन माणसाला सहजासहजी वरती येऊन देत नाहीत. जुने सगळेजण एकत्र होतात आणि नवीनांचा बंदोबस्त करतात, अशी साधारणतः परिस्थिती विट्यात झाली. त्याचबरोबर जिल्ह्यामध्येही अशीच परिस्थिती आहे. जिल्ह्यामध्ये सुद्धा तडजोडीचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात चालतं, त्यामुळे सामान्य कार्यकर्त्याला कुठेही संधी मिळत नाही, अशी परिस्थिती संपूर्ण जिल्ह्यामध्ये मी पाहिलेली आहे. सामान्य कार्यकर्ता संघर्षातनंच पुढे येऊ शकतो, त्याला बी अपक्ष म्हणूनच पुढे यावं लागतं. प्रस्थापित जे पक्षामध्ये आहेत ते नवीन कार्यकर्त्यांना शक्यतो संधी देत नाहीत आणि दिली तरी मदत करत नाहीत, असं साधारणतः या जिल्ह्याचं चित्र आहे.
तुम्ही जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला राजकीय परिस्थिती आत्तासारखीच आहे का पूर्वी वेगळी होती?
नाही, पूर्वीची राजकीय परिस्थिती राजकारणातली माणसं कार्यकर्त्याशी प्रामाणिक होते आणि कार्यकर्तेही नेत्यांशी प्रामाणिक होते, परंतु अलीकडच्या काळामध्ये नेतेही कार्यकर्त्याशी प्रामाणिक नाहीत आणि कार्यकर्तेही नेत्यांशी प्रामाणिक नाहीत, ही परिस्थिती आजची आहे.
आपल्या सांगली जिल्ह्यापुरता जर विचार केला तर तुम्ही म्हणाल की प्रस्थापित मंडळी नवीन कार्यकर्त्यांना संधी देत नाही, परंतु दुसऱ्या बाजूला आपण जर भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षाचं जर वातावरण बघितलं किंवा तिथली जर परिस्थिती बघितली तर आज आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघात गोपीचंद पडळकर सारखा एक तरुण चेहरा पुढं आलाय, ते विधान परिषदेवरती आमदार म्हणून काम करतायत.
बरोबर. हां हां बरोबर बरोबर
सांगलीमध्ये आमदार सुधीर गाडगीळ साहेब आहेत, ज्यांना राजकीय पार्श्वभूमी नव्हती, सामाजिक विचारांची किंवा सामाजिक कार्याची पार्श्वभूमी होती, पण ते आज राजकारणामध्ये प्रस्थापित झाले.
बरोबर.
सुरेश खाडे यांच्यासारखे एक उद्योजक मुंबईत, आपल्या भागातले मोठे उद्योजक तयार झाले मुंबईमध्ये आणि ते आज येऊन इथं तयार झाले. मध्यंतरी तुमच्या सुद्धा भाजप प्रवेशाची बरीच चर्चा झाली, मग आपण तो मार्ग का नाही निवडला?
नाही, पहिल्यापासून आपण काँग्रेसबरोबर प्रामाणिक राहिलो, काँग्रेसच्या नेत्यांच्या बरोबरच राहिलो आणि या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणं हे काही माझ्या स्वभावात नाही आहे. आपण एका पक्षाचे असेल तर एका पक्षाचेच आपण प्रामाणिक राहावं. परंतु आजची परिस्थिती अशी झाली आहे की कोणताही पक्ष असू द्या, काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, भाजप असू द्या, सामान्य कार्यकर्त्याला ताकद देत नाहीत. अर्थकारण हा मेन बेस झाला आहे राजकारणाचा. राजकारणामध्ये ज्याच्याकडे पैसा आहे तोच राजकारणामध्ये पुढं जाऊ शकतो. तुम्ही आत्ता जी काही मला नावं सांगितली हे सगळे आर्थिक पाठबळ असणारी माणसं आहेत आणि भाजप पक्षाला ह्या भागामध्ये माणसंच नव्हती, त्यामुळे त्यांनी नवीन नवीन माणसं निवडली आणि त्या माणसांना संधी दिली.
त्या काळात तुम्हाला सुद्धा भाजपकडनं ऑफर होती,
ऑफर होती, परंतु नुसती ऑफर इथल्या नेत्यांनी देऊन उपयोग होत नाही. त्याला ॲश्युरन्स चेहरा समोर यायला पाहिजे आणि त्या चेहऱ्याने जर आपल्याला